नमस्कार, मी Pankaj Mahadik, S S M न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी राजश्री उंबरे पाटील यांचं उपोषण सुरू होतं, याच संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. सोळा सप्टेंबरच्या मध्यरात्रीपासून मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी उपोषण सुरू केलं आहे. मात्र त्याच्याच पाठीमागच्या पंधरा दिवसात छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी राजश्री उंबरे पाटील यांचं उपोषण सुरू होतं. त्यांचं उपोषण जवळपास पंधरा दिवस पंधरा दिवसात पाच वेळा हे उपोषण सोडवण्यात आलं. याच मागची नेमकी स्टोरी काय आहे हे आज या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मराठा आरक्षणासाठी, मराठा समाजाच्या विविध मागण्यांसाठी राजश्री उंबरे पाटील ह्या उपोषणाला बसल्या होत्या. त्यांच्या विविध मागण्या समोर घेऊन राजश्री उंबरे पाटील यांचं उपोषण सोडवण्यासाठी मराठा समाजातील मराठा समाजाच्या मागण्या मान्य करण्यासाठी सरकारमधील अनेक मंत्री, नेते आणि काही पदाधिकारी देखील छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आले. मात्र हे उपोषण राजकीय हेतूने प्रेरित होतं का? यामागे कोणता राजकीय हेतू होता का? कारण हे एकच उपोषण, जर एखादा व्यक्ती उपोषणाला बसला, त्याची एखादी मागणी असेल तर ती मागणी त्याने सरकारकडे किंवा संबंधित शिष्टमंडळाकडे ठेवल्यानंतर त्या व्यक्तीची मागणी मान्य होईपर्यंत ते उपोषण स्थगित केलं जातं किंवा थांबवलं जातं. आणि जर त्या व्यक्तीची मागणी मान्य झाली नाही, ठराविक काळ त्यानं त्या शिष्टमंडळाला किंवा सरकारला दिल्यानंतर देखील सरकार संबंधित व्यक्तीची दखल घेत नसेल तर त्यावर ती व्यक्ती पुन्हा उपोषणाला बसू शकते. मात्र या ठिकाणी तर अकरा, चौदा आणि पंधरा असं सलग तीन वेळा राजश्री उंबरे पाटील यांचं उपोषण सोडवण्यात आलं. आता एकच व्यक्ती तीन वेळा उपोषण करू शकते आणि तीन वेळा एकाच व्यक्तीचं उपोषण कसं काय सुटू शकतं, हा देखील एक प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळेच आज आपण याच गोष्टीवर चर्चा करणार आहोत. गेल्या वर्षी मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासह विविध मागण्यांसाठी मराठा समाजासाठी उपोषण सुरू केलं. त्यानंतर मराठा समाजातील जे आंदोलनकर्ते होते त्यांच्यावर लाठीचार्ज झाला. त्यानंतर हे आंदोलन चिघळलं. संपूर्ण महाराष्ट्रभर, देशभर या आंदोलनाची धग पोचली आणि संपूर्ण मराठा समाज या मनोज जरांगे पाटील यांच्या पाठिंब्याखाली, यांच्या मागणीखाली एकत्रित आला, संघटित झाला. यानंतर पुन्हा मनोज जरांगे पाटील यांचे यांचं उपोषण स्थगित करण्यासाठी सरकारने त्या ठिकाणी शिष्टमंडळ पाठवलं. शिष्टमंडळ पाठवल्यानंतर जरांगे पाटील यांनी सरकारला काही कालावधी दिला. असं करत करत जवळपास एक वर्ष लोटलं. जरांगे पाटील यांचं देखील हे सहावं उपोषण सध्या सुरू आहे. त्यांच्या देखील विविध मागण्या अद्याप मान्य झाल्या नाहीत. ज्यावेळी त्यांनी सरकारला वेळ दिला, दीड महिन्याचा, दोन महिन्यांचा, तीन महिन्यांचा कालावधी दिला, जे गॅज हैदराबाद गॅजेट असेल, सातारा गॅजेट असेल किंवा बॉम्बे गॅजेट, हे तपासण्यासाठी मराठा किंवा कुणबी नोंदी शोधण्यासाठी सरकारला हवा तितका वेळ मनोज जरांगे पाटील यांच्याकडून देण्यात आला. त्याच पद्धतीनं सरकारने वेळ देऊनसुद्धा ज्यावेळी मनोज जरांगे पाटील यांची मागणी मान्य झाली नाही त्यावेळी जरांगे पुन्हा उपोषणाला बसले. आता ही झाली उपोषण करण्याची पद्धत, मागण्या मान्य करून घेण्याची पद्धत किंवा आपली मागणी मान्य नाही झाली म्हणून पुन्हा उपोषणाला बसण्याची पद्धत. तसंच दुसरीकडे एकीकडे मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी मराठा समाजाच्या विविध मुद्द्यांवर लढा देत असताना दुसरीकडे राजश्री उंबरे पाटील ह्या देखील उपोषणाला बसल्या. मराठा समाजातील एक रणरागिणी मराठा समाजासाठी लढत आहे, मराठा समाजासाठी उपोषण करते म्हणून मराठा समाजाने त्या व्यक्तीला देखील पाठिंबा दिला. यानंतर अकरा तारखेला मंत्री अतुल सावे यांनी राजश्री उंबरे पाटील यांचं उपोषण ज्यूस देऊन सोडवलं. अकरा तारखेला सुटलेले हे उपोषण लगेचच चौदा तारखेला पुन्हा विनोद पाटील यांनी हे उपोषण सोडवलं. असं झालं दोन वेळा. याबाबत दोन्हीही संबंधित मंत्र्यांनी आणि विनोद पाटील यांनी देखील आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून ही माहिती दिली. लगेच पंधरा सप्टेंबर रोजी शिक्षण मंत्री दीपक केसरकर आणि अब्दुल सत्तार यांनी हे तिसऱ्यांदा हे उपोषण सोडवलं. आता एकच व्यक्ती, एकच आंदोलन, एकच मागणी, तीन तीन वेळा उपोषण कसं काय सोडवलं जाते? तीन तीन वेळा त्याच गोष्टी कशा काय घडल्या जात आहेत? या आंदोलनामागे कोणती राजकीय कोणता राजकीय हेतू आहे का? हे आंदोलन कोणत्या राजकीय व्यक्तीच्या सांगण्यावरून होतंय का? हा देखील त्यामागचा एक त्यामागची गोष्ट समोर येत आहे. याबाबत अनेक राजकीय किंवा मराठा आरक्षणासाठी काम करणाऱ्या अनेक लोकांनी या गोष्टीला विरोध केला. राजश्री उंबरे पाटील यांचं एकच आंदोलन तीन तीन वेळा कसं काय सोडवलं जाऊ शकतं, एकच उपोषण? या बाबतीत साधी गोष्ट आहे, तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली पाहिजे, एखाद्या व्यक्तीचं उपोषण केल्यानंतर मंत्री अतुल सावे यांनी ते उपोषण सोडवलं, त्यांनी काही कालावधी मागितला असेल, कालावधी मागितल्यानंतर जर एक महिना पंधरा दिवस किंवा दोन महिने त्या व्यक्तीला कालावधी दिला असेल, सरकारने तुमची मागणी मान्य नाही केली तर तुम्ही पुन्हा उपोषणास बसण्यास तुम्हाला अधिकार आहे. मात्र अकरा सप्टेंबरला मंत्री अतुल सावे यांनी सोडवलेलं उपोषण लगेच परत चौदा सप्टेंबरला विनोद पाटील यांनी उपोषण सोडवलं. परत पंधरा सप्टेंबर रोजी शिक्षण मंत्री दीपक केसरकर, अब्दुल सत्तार यांच्यासह जिल्हाधिकारी आणि काही पदाधिकाऱ्यांनी परत तिसऱ्यांदा हे उपोषण सोडवलं. हे कसं काय होऊ शकतं? तीन तीन वेळा एकच उपोषण एकाच मागणीसाठी एकच व्यक्ती कशी काय करू शकते, हा लोकांना पडलेला प्रश्न आहे. याचवरून मराठा मराठा आंदोलन करते त्रिशूल पाटील यांनी देखील जोरदार निशाणा साधलाय. त्यांनी म्हटलंय, दिवसभर उपोषण करायचं आणि संध्याकाळी हे उपोषण करते हॉटेलवरती जाऊन जेवण करतात, यांसह विविध आरोप त्यांच्यावरती करण्यात आले आहेत. त्याचबरोबर या उपोषणासाठी बसलेल्या राजश्री उंबरे पाटील या भाजपच्या पूर्वीच्या महिला पदी पदाधिकारी असल्याचे देखील समोर आले आहे. भाजपच्या तालुका उप रा तालुका उपाध्यक्षपदी त्यांची निवड झाल्याचे पोस्टर देखील सोशल मीडियावर व्हायरल झाले. यानंतर त्यांनी आपल्या अकाउंटवरून संबंधित फोटो डिलीट केले आणि आपलं अकाउंट प्रायव्हेट केलं. ही झाली एक गोष्ट. त्याचबरोबर वक्ता म्हणून काम करत असताना राजश्री उंबरे पाटील यांनी अनेकांना आपल्या वक्तृत्वाचा, आपल्या समाजात असणे असणाऱ्या ओळखीचा गैरफायदा घेत अनेकांकडून पैसे घेतल्याचे देखील समोर आले आहे. याचे काही कॉल रेकॉर्डिंग देखील व्हायरल झाले. आता या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केल्यानंतर, विचार केल्यानंतर राजश्री उंबरे पाटील या खरंच मराठा आरक्षणासाठी लढा देत आहेत का? मराठा समाजासाठी, मराठा समाजातील लोकांचे प्रश्न सुटावेत यासाठी प्रयत्न करत आहेत का? हा देखील प्रश्न निर्माण होतो. दुसरीकडे ज्यावेळी हे उपोषण सुरू झालं त्यावेळी मराठा उपोषणाला पाठिंबा द्यावा, मराठा आरक्षणासाठी जे उभा केलेलं उपोषण आहे हे सर्वदूर लोकांपर्यंत पोहोचावं यासाठी अनेक वक्त्यांना कॉल करण्यात आले. त्यांना राहण्याची खाण्याची सोय आणि तुमची सगळी फी देण्यात येईल असं देखील आश्वासन दिलं. काम फक्त मराठा समाजासाठी जे उपोषण सुरू आहे त्या ठिकाणी येऊन आपल्या वक्तृत्व शैलीतून मराठा समाजाचे मुद्दे मांडायचे आणि हे सर्वदूर पोचलं पाहिजे, या ठिकाणी प्रसिद्धी मिळाली पाहिजे, हा त्यामागचा हेतू असल्याचं दिसत आहे. याचे देखील अनेक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाले. अजून एक यामागे जी शंका उपस्थित केली जाते किंवा एक गोष्ट समोर येते, तीन ते चार महिन्यापूर्वी स्थापन झालेली संघटना, या संघटनेनं उपोषण केल्यानंतर, आंदोलन केल्यानंतर राज्य पातळीवर या गोष्टीची कशी काय दखल घेतली जाते? मराठा समाजाचा, मराठा आरक्षणाचा मुद्दा त्यांनी उपस्थित केल्यानंतर मंत्री लगेच कसं काय या उपोषणाला भेटून हे उपोषण सोडवण्यासाठी प्रयत्न करतात, या गोष्टीसुद्धा मराठा समाजातील किंवा मराठा आरक्षणासाठी लढा देणाऱ्या अनेक कार्यकर्त्यांनी मुद्दा उपस्थित केला. राजश्री उंबरे पाटील खरंच मराठा समाजासाठी, मराठा समाजाला न्याय मिळावा म्हणून जर प्रामाणिकपणे जर प्रयत्न करत असतील तर त्यांचं एकच उपोषण तीन वेळा कसं काय सोडवलं जातंय याची देखील सध्या चर्चा चांगलीच रंगली आहे. एकदा मन अकरा सप्टेंबर रोजी मंत्री अतुल सावे, चौदा सप्टेंबर रोजी विनोद पाटील, पंधरा सप्टेंबर रोजी मन शिक्षण मंत्री दीपक केसरकर आणि अब्दुल सत्तार अशा तीन ते चार प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीनं हे उपोषण सोडवलं गेलं. मागणी, एखादी मागणी सरकारकडे सांगितल्यानंतर ती मागणी मान्य व्हायच्या आतच तुम्ही परत कसं काय उपोषणाला बसताय? खरंच तुम्हाला मराठा समाजाशी, मराठा आरक्षणाशी देणं घेणं आहे का, की काहीतरी स्वतःची प्रसिद्धी मिळवण्याचा यामागे उद्देश आहे, हा देखील विचार केला पाहिजे. यावरूनच मराठा समाजातील मराठा आरक्षणासाठी लढा देणारे अनेक कार्यकर्ते या गोष्टीला विरोध करत टीका करत आहेत. यातीलच मराठा समाजासाठी काम करणारे त्रिशूल पाटील यांनी देखील या उपोषणावर जोरदार टीका केली आहे. ते नेमकं काय म्हणालेत ऐकूया.
राजश्रीची प्रेस पाहिली. सोडा, आपण काय जास्त भाव घेऊ देत नाही. आणि कोणी आपल्याला अंगावर घेत असेल तर आपण कधी बी चढायला तयार असतो. भीतीत जगणाऱ्यातला आपण नाही. आता युट्यूब व्हिडिओचा हिने विषय काढलाच म्हणून हा व्हिडिओ स्पेशल तर देशाच्या इतिहासातला असं पहिलं उपोषण जे अकरा दिवसात पाच वेळा सोडवलं, काय आहे विषय जाणून घेऊया. जय शिवराय. मराठा सेवक त्रिशूल माणिकराव पाटील, स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनलवर. तर भानगड अशी की हसण्यावर न्याव की गंभीर घ्याव याचाच मेळ लागणं गेलाय. आपल्या देशाच्या इतिहासातलं गोलीगत उपोषण गिनीज बुकात नोंद घ्यावी असं मोस्ट करप्ट उपोषण ऑफ the world म्हणा याला. नीट लक्षात घ्या, हे तीन उपोषण नाही तर एकच उपोषण आहे. तर अशी चर्चा आहे की नेत्यांनी यायचं आणि लिमका पाजायचा आणि उपोषण सुटलं, आंदोलक लॉजवर, सकाळ झाली की पुन्हा उपोषण सुरू. अशाच सरकारी योजना आपली लाडकी संघटना योजनेअंतर्गत हा एक असं उपोषण आंदोलन जे लॉजवर चालतं असं लोक म्हणतात. असो, तर पहिल्यांदा मंत्री अतुल सावे यांनी अकरा सप्टेंबर रोजी हे उपोषण लिमका पाजून सोडलं, हा त्याचा पुरावा. मॅडमचं उपोषण अकरा तारखेला सोडवल्याची पोस्ट खुद्द मंत्री अतुल सावे यांनी स्वतःच्या फेसबुक वॉलवर शेअर सुद्धा केली होती. आणि याची चर्चा तर दोन दिवस इतकी चालली की आंदोलक पळाली, आंदोलक पळाली, सोशल मीडियावर नुसता न्यूजचा पाऊस. आता लगेच दोन दिवसानंतर विनोद पाटील यांनी चौदा सप्टेंबर रोजी पुन्हा हे उपोषण सोडलं. लिमका आता लिमका पाजला की ताडी हे माहित नाही. तर विनोद पाटील यांनी सुद्धा चौदा सप्टेंबरला आपण स्वतः त्या मॅडमचं उपोषण सोडवलं, त्याची पोस्ट आपल्या स्वतःच्या वॉलवर पोस्ट सुद्धा केली होती. झालं, लगेच फक्त एकच रात्र आडवी गेली. काल पंधरा तारखेला शिक्षण मंत्री दीपक केसरकर तसेच मंत्री अब्दुल सत्तार यांनी प्राध्यापक रवींद्र बनसोड आणि ते अभ्यासक किशोर चव्हाण यांच्या उपस्थितीत हे उपोषण पुन्हा एकदा सोडवल्याची पोस्ट स्वतःच्या वॉलवरून सुद्धा पोस्ट केली. तर रामेश्वरी उंदरे, राठोड, नाईक, पाटील या एकाच व्यक्तीचे वेगवेगळ्या दिवशी अशा पद्धतीने उपोषण सोडवले. आणि चर्चा तर अशी पण आहे की त्या दिवशी राज्यपालांच्या हस्ते पण हे उपोषण सुटलं होतं ज्यूस पिऊन. आणि आता डेंग्यू बिंग्यू झाला नसेल तर अजित पवार पण येणार असतील, त्यांना पण फोटोसाठी एखादी बाटली लागेल ना, आणखी एक मागून घेऊ. नाही नाही, आता दुसरंच काहीतरी मागू. ज्यूस ज्यूस किती पिणार, उपाशी जीव बिचारा, काही खायला नको, खाल्ल्याशिवाय नकली उपोषणाला शक्ती कशी मिळणार? तर रामेश्वरी उंदरे, नाईक, राठोड, पाटील, आणखी एखादा कोणता आडनाव मी विसरलो असेल किंवा माझ्या ऐकण्यात नसेल तर ते बी. तर चर्चा तर अशी पण आहे की ते देवेंद्र शिंदे आणि एकनाथ फडणवीस साहेब हे पण उपोषण स्थळी डायरेक्ट हैदराबाद गॅजेटच घेऊन जाणार आहे. या ताईंनी आणखी
आता एकच उपोषण राजश्री उंबरे पाटील या जर मराठा आरक्षणासाठी आणि मराठा समाजासाठी लढा देत असतील तर अशा पद्धतीनं तीन तीन पाच पाच वेळा उपोषण कसं काय सोडवलं जातंय याचा देखील खरं तर विचार होणं गरजेचं आहे. याबाबतीत तुम्हाला नेमकं काय वाटतं? राजश्री उंबरे पाटील खरंच मराठा समाजासाठी लढा देत आहेत का?
म राजश्री उंबरे पाटील यांच्या लढ्यामुळे मराठा समाजाला न्याय मिळेल का? मनोज जरांगे पाटील हे जे सोळा सप्टेंबरपासून मराठा आरक्षणासाठी लढा देत आहेत, त्यांची मागणी सरकार मान्य करेल का? याबाबत तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.